महात्मा ज्योतिराव फुलेंची फिल्म जे खूप दिवस प्रदर्शित नाही होऊ दिली, खूप संघर्षानंतर ती पिक्चर आता प्रदर्शनात आलेली आहे. ती पिक्चर पाहायला मी जाणार होते, पण मला काही जमलं नाही, पण मी जाणार आहे तो पिक्चर बघायला. यामध्ये म्हणजे गोष्ट एक अशी ऐकायला आली की फातिमा शेख ज्या सावित्रीबाई फुलेच्या जवळच्या होत्या आणि त्यांनी त्यांना मदत केली, तर फातिमा शेखविषयी ह्या पिक्चरमध्ये दाखवलेलं नाही. फातिमा शेखविषयी दाखवणं खूप जरुरी होतं, कारण की मुसलमानांना जरी तुम्ही म्हणत असाल की मुसलमान हे आपले नाही, पण मुसलमान हा आपला भारताचा अविभाज्य भाग आहे. तो आपण काटून किंवा कापून अलग करतो म्हटलं तरी होणार नाही. त्यासाठी आपण इतिहास लपवल्याने लपणार नाही. तो आज नाही उद्या सत्य बाहेर येणार म्हणजे येणार, जसं महात्मा ज्योतिराव फुलेविषयी आलेलं आहे. त्याहीपेक्षा म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला आपल्याच महापुरुषांचा इतिहास आणि आता पिक्चरच्या नादामध्ये पिक्चर जो निघतात आणि पिक्चर पाहतात लोक, थोडीशी जनजागृती होते. समाजाचा आयना आहे पिक्चर दाखवला तर जनजागृती होतं. आपल्याच महापुरुषांचा पिक्चर दाखवण्याकरता आपल्याला एवढा संघर्ष करावा लागला. का बरं संघर्ष करावा लागला असेल? याचं मूळ कारण येतं, आपणच कुठे नाही कुठे कमकुवत पडत आहोत, आपणच काही समाजकंटकाच्या समोर कमकुवत पडत आहोत असं मला वाटतं. आपणच जर आपल्या महापुरुषाचा जो इतिहास आहे हा दडपण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण चार लोकांमध्ये बसलो तर त्याविषयी आपण थोडंसं बोलचाली करू शकत नाही किंवा आपण त्याबद्दल बोलू शकत नाही, सांगू शकत नाही एकमेकाला. तर हा आपणच स्वतःहून स्वतःच्या महापुरुषाचा इतिहास दडपण्यासारखं काम आहे. पिक्चरमध्ये जे दाखवलं 3 घंट्यामध्ये तुम्ही किती पाहणार 2-2.5 घंट्याच्या मूवीमध्ये? त्यापेक्षा आहे तर गुलामगिरी पुस्तक आहे महात्मा ज्योतिराव फुलेंचं, ते वाचा. आणि विशेष म्हणजे स्त्रियांना आग्रह करते मी, स्त्री कोणत्याही जातीची धर्माची असो, तुमच्यासाठी जे कार्य केलेलं आहे ते महात्मा ज्योतिराव फुलेंनी, छत्रपती शाहू महाराजांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावर मुहूर्त लावून दिलेली आहे पक्की. ज्या महापुरुषांनी तुम्हाला बसण्यासाठी योग्य जागा दिली, तुम्हाला तुमच्या हाती लेखणी दिली आणि तुम्हाला तुमचे जे कर्तव्य पालन करायचे आहे ते दिलेले आहे. माणसाच्या प्रतीने खांद्याला खांदा लावून चालण्यासाठी जे बळ दिलेलं आहे, ज्या महापुरुषांनी दिलेलं आहे, त्या महापुरुषांना आपण स्त्रियाच का विसरत चालल्या? आज तुम्हाला लिहिता येतं, वाचता येतं, तर त्याचा उपयोग घ्या, आपल्या मुलांनाही सांगा. महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं होतं की एक पुरुष जर एका समाजातला, घरातला शिकला तर तो त्यांच्याच पुरता मर्यादित राहतो, पण एक स्त्री जर शिकली तर ती पूर्ण समाजाचा, घराचा विकास करतो. तर त्याकरिता स्त्रीनेही ते गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपण आज कोणामुळं मोकळं झालेलं आहो, नाही तर आपली गुलामगिरी 1947 नंतरही खतम नसते झाली, जर बाबासाहेबांनी संविधानमध्ये आपल्याला अधिकार दिलेले नसते तर. त्याकरिता आपणही आपल्या महापुरुषांना विसरता कामा नये. बाबासाहेबांचं संविधान हा ग्रंथ प्रत्येक घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आता महात्मा ज्योतिराव फुलेंचं जर पुस्तक बघायचं असेल तर तुम्हाला गुलामगिरी आणि सत्यशोधक समाजाचं पुस्तक वाचणं खूप जरुरी आहे. समाजाला आणि आपल्या सर्वात प्रथम जर घराला आपण एक योग्य दिशा देतो म्हटलं तर योग्य दिशा ती फक्त एक स्त्री देऊ शकते. तिने जर कर्मकांडामध्ये अडकून राहिली तर तिचे मुलं कर्मकांडातच अडकणार आणि कर्मकांडासोबत त्यांना येतं मग हा करणी झाली आहे, भूतं दिसतात, हे काहीही नसतं. ना करणी असतं ना भूतं असतात. जो काही असतो तो दोन पायाचा माणूसच असतो आणि प्राणी असतात, बाकी कोणीही भूत गीतं काहीही नसतात. अगर तुम्ही शिकलात आणि या कर्मकांडाच्या बाहेर पडलात तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टीपासून, भीतीपासून निवारा भेटल्याशिवाय राहणार नाही. तथागत गौतम बुद्धाचा धम्म वाचा, तिथे तुम्हाला हर एक गोष्टीचं, हर गोष्टीचं तुम्हाला तिथे ज्ञान मिळेल, हर गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळेल. बाबासाहेबांचं पुस्तकही वाचा, त्यापासून तुम्हाला हर गोष्टीचं सोल्युशन मिळेल आणि जिद्द आणि चिकाटी काय आहे ते तुम्हाला कळून जाईल. एक फुले मूवी रिलीज करण्याकरिता कम से कम आपल्याला एक महिना, 1 ते 1.5 महिना संघर्ष करावा लागला. त्यामध्ये काटणी छाटणी झालीच. काटणी छाटणी झाल्यानंतरही आता ती मूवी आली तर त्या मूवीमध्ये फातिमा शेख नाहीत.
त्यावेळेस सावित्रीबाईवर सेन चिखल मारल्या जायचं, त्यावेळेस फातिमा शेखसारखी स्त्री त्यांच्या खांद्याशी खांदा देऊन उभी असेल, तेव्हा विचार करा, फातिमा शेखलाही त्रास झालाच असेल. ते तर मुस्लिम समाजातून येत होत्या, पण त्यांच्या भावानी बहीण आपली सावित्रीबाईसोबत देऊन दिली की नाही, तू जा आणि समाजाचं काहीतरी उद्धारण कर. आपण फातिमा शेखला विसरू शकत नाही आणि नाही त्यांच्या भावाला आणि नाही त्या समाजातील मुस्लिम बांधवांना की जे भारत माझा आहे आणि भारतातील सगळे माझे बंधू आहेत हे विसरत नाही. त्या मुसलमानांना आपण विसरता कामा नये. हां, आतंकवादाचा जो काही सांगितलं जातं की मुस्लिम आतंकवादी असतात, आतंकवादाला धर्म नसतो. आतंकवाद हा कोणाच्याही कोणत्याही धर्मात फोफावतो. अगर त्याला वेळच्या वेळी दानापाणी दिला तर तो फोफावणारच. त्याला जर तिथेच छाटून टाकलं तर तो फोफावणार नाही, हे मात्र तेवढंच सत्य. सावित्रीबाई फुलेच्या विषयी एक, आपल्यावर जर कोणी सेन माती मारली, आपण स्वतः त्या ठिकाणी उभं राहून बघायचं. सेन माती जर मारली आणि किचड आपल्या अंगावर फेकला तर आपण दुसऱ्या दिवशी जाणार का शिकवायला? नाही जाणार. का नाही जाणार? अरे रोज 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 हे घाणेरडे आणि वरून शिव्या देतात, तर त्या स्त्रीला, सावित्रीबाईंना किती त्रास झाला असेल. आणि महात्मा ज्योतिराव फुले त्यांना बळ देत होते की नाही, तू कर, करू शकते. आपल्या महापुरुषांना ओळखा आणि आपल्या महापुरुषाचा इतिहास वाचा. आपण इतिहास वाचू तेव्हा आपण हे जे काही घडलेलं आहे आणि आपल्यावर काही समाजकंटकांनी जे त्रास दिलेला आहे आपल्या महापुरुषांना, ते आपल्याला कळणं फार गरजेचं आहे. अगर आज जर कळणं गरजेचं नसेल तर येणाऱ्या पिढीत मला तरी वाटत नाही की आपण आपला इतिहास वाचू शकू. जय भीम, नमो बुद्धाय.